नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा जनरल सायन्स या विषयाचा तास घेणार आहोत सर्व सेमी आणि इंग्लिश मिडियमच्या मुलांसाठी. आणि या तासाला आपण सायन्सची फर्स्ट युनिट टेस्टची क्वेश्चन पेपर आपल्याला या ठिकाणी उत्तरासहित सोडवायची आहे. ही टेस्ट एकूण 20 गुणांची आहे. पहिल्या 4 प्रकरणांवर आधारित आपल्याला ही चाचणी द्यायची आहे. 15 ऑगस्टनंतर आपली चाचणी असणार आहे, साधारणतः 20-22 ऑगस्टला. त्यासाठी ही क्वेश्चन पेपर आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे प्रश्न आपल्या परीक्षेमध्ये सुद्धा आपल्याला विचारले जातील. एकूण 20 गुणांची प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी आपल्याला साधारणतः 1 तासाचा वेळ हा दिला जाईल. इयत्ता आठवी science first unit test question 1 fill in the blank. तत्पूर्वी मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. प्रश्न पहिला, रिकाम्या जागा 5 गुणांसाठी 5 रिकाम्या जागा या ठिकाणी दिलेल्या आहेत. प्रत्येक धड्यावर आधारित साधारणतः एक गाळलेली जागा दिली जाते. त्यासाठी आपण स्वाध्यायाच्या प्रश्नांमध्ये किंवा गाईडमध्ये ज्या काही एक्स्ट्रा गाळलेल्या जागा असतात त्या सर्व तयार करून ठेवायच्या. त्यापैकीच कुठल्याही 5 गाळलेल्या जागा आपल्याला या ठिकाणी विचारल्या जातील. त्यानंतर बी भाग बघा, match the column. Column A आणि कॉलम बीच्या जोड्या लावायच्या आहेत आपल्याला आणि त्यांचं उत्तर मध्ये जो काही जागा दिलेली आहे आन्सरच्या ठिकाणी त्या ठिकाणी ती लिहायची. बघा, मी या ठिकाणी फक्त पर्याय लिहून दाखवलेला आहे, आपण त्या ठिकाणी अचूक उत्तर लिहायचं आहे. पहिल्याचं डी, दुसऱ्याचं सी, तिसऱ्याचं बी आणि चौथ्याचं ए. त्यानंतर सीमध्ये चूक की बरोबर ते विचारलेले आहे. 2 वाक्य दिलेली आहेत आणि ती ट्रू ऑर फॉल्स लिहायची आहेत. त्यानंतर डीमध्ये गटात न बसणारा शब्द आपल्याला ओळखायचा आहे. 2 गट दिलेले आहेत 4-4 शब्दांचे आणि त्याच्यातला जो शब्द गटात बसत नाही तो आपण वेगळा काढायचा आहे आणि तो लिहायचा आहे. सोलापूर आणि डायमंड हे 2 शब्द वेगळे आहेत. त्यानंतर पुढचं रिकाम्या जागी अचूक शब्द टाकायचा आहे. कार्बनच्या पुढं नॉन मेटल ते लिहायचं आहे. पुढं ईमध्ये आपल्याला अजून 2 शब्द दिलेले आहेत, त्याखाली इलेक्ट्रॉन निगेटिव्ह चार्ज आणि प्रोटॉन पॉझिटिव्ह चार्ज, तेव्हा आपल्याला 2 गुण मिळतील. त्यानंतर क्वेश्चन 2 हा एका वाक्यासाठी आहे. एका वाक्यात उत्तर आपल्याला या ठिकाणी द्यायची आहेत 5 प्रश्नांची 5 गुणांसाठी. बघा ते पाचही प्रश्न व्यवस्थित.
दोन नेम लिहायचे आहेत मेटल्सची. त्यानंतर दुसरा प्रश्न, तिसरा प्रश्न एका वाक्यात, त्यातही कमीत कमी दोन एक्झाम्पल द्यायची आहेत वॉटर पोल्युशनची. चौथ्यामध्ये दोन लिक्विड एलिमेंट्स लिहायचे आहेत एक्झाम्पल. आणि पाचवा प्रश्न, त्याचं उत्तर या पद्धतीने लिहायचे. अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला या 5 धड्यांवर कुठल्याही 5 एका वाक्यात, 5 गाळलेली जागा, जोड्या लावा असे प्रश्न विचारले जातील. स्वाध्यायाचे सर्व प्रश्न व्यवस्थित तयार करून ठेवा, त्याच्यावर आधारितच आपली ही परीक्षा असणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण मराठी मीडियम सेमीचा विज्ञानचा पेपर आपल्याला हवा असेल सरावासाठी तर तो सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या प्लेलिस्टमध्ये आपल्याला नक्की मिळेल. Thank you.